नमस्कार. आज मी इथे आले आहे राष्ट्रीय मिल मजदूर संघाच्या ऑफिसमध्ये आणि आज आपल्या सोबत आहेत आपल्या संघाचे सरचिटणीस गोविंद मोहिते सर. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आणि सगळ्यांनाच प्रश्न पडलेला आहे तो म्हणजे सध्या गिरणी कामगारांची पात्रता यादी पडताळणी जी आहे ती सुरू आहे आणि ही यादी पडताळणी सुरू असताना अनेक कामगारांना आपण पाहतोय की अडचणी येत आहेत. तर या अडचणी खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत. तर तो तुमचा काय अनुभव आहे, कशा पद्धतीच्या अडचणी येत आहेत?
नाही, अडचणी एक म्हणजे ते ऑनलाईन केल्यामुळे बरेचसे कामगार जे आहेत हे आता जवळजवळ ऐंशी नव्वदच्या दरम्यानचे आहेत आणि ऑनलाईन त्यांचं स्वतः त्यांना करताच येत नाही आहे.
हम्म. हम्म.
आता त्यांची मुलं वगैरे किंवा जे कोणी आजूबाजूला शिकलेले असतील, जे कॉम्प्युटरची ज्याला माहिती आहे, लॅपटॉपची ज्याला माहिती आहे, तो हे फीड करणार त्याच्यामध्ये सगळी माहिती. त्याप्रमाणे जी माहिती पाहिजे ती माहिती प्रत्येक कामगाराकडे असेलच असं नाही आहे. आणि जो फीड करणार असतो त्याला बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात की डिपार्टमेंट काय असतं, म्हणजे खातं काय असतं, म्हणजे वेगवेगळी खाती त्या ठिकाणी असतात, वेगळी असतात, नावांची काही वेळेला अशी गडबड आहे नावांची की मिलमध्ये काही गिरण्यांमध्ये नावं फक्त स्वतःचं नाव आणि वडिलांचं नाव, सरनेम लिहितच नाहीत.
गल्लत होऊन जाते, बरोबर आहे. हां. हम्म. अच्छा.
त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांचे सरनेममुळं बरेचसे फॉर्म यशस्वी होत नाहीत ऑनलाईन करत असताना.
बरोबर. बरोबर आहे.
आता हे ती मुलं त्याच्यासाठी काहीच करू शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि एखाद्या कामगाराला मिलमध्ये पाठवलं तर मिल आता खरं म्हणजे अस्तित्वात राहिलेलं नाही, तिथले कर्मचारी नाहीत, सगळे कर्मचारी व्ही आर एस किंवा ग्रॅज्युएटी घेऊन निघून गेलेले आहेत. आता जे आहेत ते बिल्डर लॉबी त्या ठिकाणी आलेली आहे सगळ्या मिलमध्ये.
हम्म.
त्याच्यामुळे बिल्डरने आपापली माणसं ठेवलेली आहेत. केवळ फोर्सफुली आम्ही त्यांच्यावर मॉनिटरिंग कमिटीतून त्यांच्यावर आम्ही दबाव आणला होता की तुम्ही कुठल्या परिस्थितीत त्यांना सर्टिफिकेट दिलं पाहिजे.
हम्म. हम्म.
मग त्यांच्या वकिलाने तिथे आर्ग्युमेंट असे केलेले आहे की त्यांच्याकडे जर स्वतःचा काहीतरी पुरावा असेल एक, तर आम्ही सर्टिफिकेट देऊ शकतो.
हम्म.
मग ते पुरावा बघून तेवढंच लिहितात, जे त्याच्याकडे कागद असतो तो कागद तो ऑनलाईन फीड करू शकतो.
हम्म. हम्म.
परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की जे त्यांनी दिले तेच आम्ही त्याच्यावर लिहिणार आणि सर्टिफिकेट देणार, म्हणजे याला काय अर्थ नाही. आणि असे सर्टिफिकेट दिलेले आहेत ते तिथे रिजेक्ट करण्याची शक्यता आहे, पण ती होऊ नये रिजेक्ट. त्याच्याकडे एक जरी पुरावा असला तरी त्याने ते ग्राह्य धरला पाहिजे.
हम्म. बरोबर.
पूर्वी पाच पुरावे मागितले होते, त्या पाच पैकी एक कोणताही चालेल असं म्हटलं होतं.
हम्म.
त्या पाचामध्ये त्यांनी त्याचीच फोड केली. त्याच्यामध्ये ती फोड जी अशी केली आहे त्याच्यामध्ये असं असं की जे सर्व्हिस सर्टिफिकेट याचा अर्थ लाल पास हे एकच आहे, आणि मग त्याचे वेगवेगळे अर्थ घेतात तिथे.
हम्म. हम्म.
लाल पास कामाचा पास असेल, हजेरीचं त्याच्याकडे काही पुरावा असेल, हजेरी लावल्याचा, किंवा ग्रॅज्युटी घेतली असेल त्याने, किंवा व्ही आर एस घेतली असेल.
हम्म. हम्म. पुरावा आहे का?
आता ग्रॅज्युटी घेतली किंवा व्ही आर एस घेतली काही एकच आहे अर्थ, तो तेच आहे, पैसेच घेतलेले आहेत त्याने.
हम्म.
तर कुठेतरी हे एक पुरावे त्याने आता तेरा सांगितले, त्याच्यामध्ये ती फोड केलेली आहे.
हम्म.
तेरा म्हणजे काय प्रत्यक्ष तशी आवश्यक होती पाच
तेरा सगळ्यांना.
कडे असणं शक्य पण नाही.
पूर्वी पाच होते ते आता तेरा केलेले आहेत.
हां.
म्हणजे त्यांनी असं ते चांगलं केलंय ते एका अर्थी की त्याच्यामध्ये कुठलं तरी हे नाही, हे असलं, हे नाही, हे असलं तरी चालेल.
हां.
पण तो काय होतं, ह्या गोष्टी फीड करत असताना त्यांचे जे लोक तिकडे बसलेले आहेत कॉम्प्युटरवर, जे पुरावा तपासण्यासाठी म्हाडाचे लोक किंवा लेबर कमिशनर ते बसवले असतील, त्यांचे लोक जे बसवलेले आहेत ती सुद्धा मुलंच आहेत कॉम्प्युटरवर बसणारी, आणि त्यांना देखील हे सगळं खाती विती हे ते काही माहिती नाही.
हं. हं. जे म्हाडाचे लोक आहेत. हां. हं. हं. हं.
त्याच्यामुळे ते पण काय करतात, एखाद्याने फॉर्म भरला असेल, त्यांनी दोन तीन पुरावे जरी दिले असले तर तिकडून परत मेसेज पाठवतात की तुमचे डॉक्युमेंट्स बरोबर नाहीत, परत हे करा पंधरा दिवसात.
हो.
त्याच्यामुळे काय होतं, ज्या लोकांनी फॉर्म भरलेला आहे ऑनलाईन ते पुन्हा ये जा ये जा, गावी गेले लोक परत येतात. आता रत्नागिरीचा माणूस असेल किंवा सिंधुदुर्ग,
हां. पण मग त्यांना समन्वय कसा तुम्ही साधतात? समजा अशा काही केसेस आल्या तर?
हा अशा केस आल्यानंतर आम्ही त्यांना समजावून सांगतो. त्यासाठी त्यांना जी मदत पाहिजे ती सगळी मदत आम्ही करतो, त्यांना सगळे करतो.
हं.
आणि समजा एवढे करून जर ते शक्य नाही झालं तर आम्ही लेबर कमिशनर जे आहेत त्यांना आम्ही कळवतो किंवा म्हाडाला कळवतो, बुवा असं असं आहे, याच्यामध्ये तुम्ही बदल केला पाहिजे.
हं, हं, हं. हं.
एक एक्झाम्पल तुम्हाला सांगतो की त्यांनी पहिल्यांदा पूर्वी असंही केलं होतं की तू चाळीत राहतो की नाही हे लिहायचं.
हं.
आता सर एक लाख पन्नास हजार कामगार चाळीत राहतात की नाही हे विचार न करणं योग्य नाही, कारण खाजगी गिरण्यामध्ये पाच चार पाच हजार लोक आणि एन टी सीच्या गिरण्यामध्ये चार पाच लोक, फक्त दहा हजार लोक चाळीमध्ये राहतात. आता चाळीत राहतो की नाही त्याच्यामध्ये हे जे काही कॉम्प्युटरवर काम करणारी मुलं आहेत, एस एस करत गेली. आता एस एस केल्यामुळे झालं काय की तो चाळीत राहतो असं त्याचा अर्थ झाला. जो चाळीत राहतो त्याला घर नाही आहे असं तो नियम आहे.
हं.
जो मूळ हे बनवलेलं आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जो चाळीत राहतो त्याला दुसरं घर हे मिळणार नाही, तर चाळीचं घर त्याला मिळणार आहे. कारण सगळ्या मालकांना चाळी जी आहेत त्या डेव्हलप करायला सांगितलेली आहेत.
हं. हं.
त्याच्यामुळं तो प्रश्न आला. मग आम्ही पत्र ताबडतोब लेबर कमिशनर लिहिलं, बुवा असं असं आहे. आमच्या लोकांनी बरेचसे येस म्हटल्यामुळं ते बरेचसे जवळजवळ पाचशे लोक त्याच्यापासून वंचित राहतील घरापासून, तर ते होता कामा नये, त्याची काळजी तुमच्या लोकांना घ्यायला सांगा जे कोण तपासणारे आहेत तिथे त्यांना. आता ते तशा पद्धतीचं हे चाललेलं आहे.
अच्छा.
आम्ही आमच्याकडे पुरावे त्याचे ठेवलेले आहेत, आम्ही जे जे कळवलेले आहे. दोनशे चाळीस दिवसाची अट आहे, तर दोनशे चाळीस दिवसाची अट आहे, तो कामगार तीस तीस वर्ष काम केलेला कामगार आहे, तो पुरावे दाखवतोय, त्याने ग्रॅज्युटी घेतलेली आहे, म्हणजे वीस वर्ष हे केल्याची ग्रॅज्युटी घेतली. जर त्यांनी ग्रॅज्युटी वीस वर्षाची घेतली तर त्याला दोनशे चाळीस, कारण ग्रॅज्युटी कायद्यामध्ये दोनशे चाळीस दिवसाशिवाय ग्रॅज्युटी मिळत नाही, तो मूळ कायदा आहे.
हं.
जर दोनशे चाळीस दिवस भरल्याशिवाय ग्रॅज्युटी मिळत नाही तर त्यांनी तीस वर्ष काम केल्यानंतर जर त्यांनी ग्रॅज्युटी घेतली असेल तर त्याला तुम्ही दोनशे चाळीस दिवस भरल्याचा पुरावा दाखवा असं म्हणणं योग्य नाही.
हं. बरोबर आहे.
तर त्याच्यामध्ये आम्ही ऑब्जेक्शन घेतलं की ही अट तुम्ही काढून टाकली पाहिजे, बरोबर नाही.
आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट अशी आहे की मिल आता सगळ्या ज्या बंद झाल्या त्याला नाही म्हटलं तरी किमान पंधरा वर्ष तर झालेली आहेत, पंधरा वीस वर्ष.
बंद होऊन दोन हजार दोन हजारच्या दरम्यान दोन हजार पाच पाच पर्यंत पाच किंवा सहाला सेंचुरी मिल आणि बॉम्बे डाईंग बंद झाली. बाकी सगळ्या जवळजवळ दोन हजार तीन चारलाच बंद झाले.
एक्झॅक्टली, म्हणजे साधारण पंधरा वीस वर्ष झालेले आहेत.
हो, जवळजवळ पंधरा अठरा वर्ष झाली, अठरा वर्ष.
तर हा रेकॉर्ड जो आहे हा ठेवणं थोडं कठीण आहे. अनेकांचं ते गहाळ झालेले आहेत, अनेक जण शिफ्ट झाले आहेत, ते शिफ्टिंग मध्ये कुठेतरी गेलेले आहेत.
येस, निश्चित. नाही, त्याच्यात पण वेगळे वेगळे कारण आहेत ते.
आणि मग ह्या म्हणजे पुढे पुढे मला असं वाटतं की हे सगळं होताना ही थोडीशी सरकारकडनं पण तेव्हाचे जे तात्कालीन लोक होते त्यांची कुठेतरी थोडीशी चूक झाली असं वाटत नाही का, की तेव्हाच जर हे पुरावे घेतले असते, कारण सुरुवातीला मला आठवतं त्याप्रमाणे जेव्हा फॉर्म भरले गेले तेव्हा तुमच्याकडे फार पुरावे मागितले गेले नव्हते, फक्त तुम्हाला मिलचा क्रमांक आणि एक दोन काहीतरी पीएफ वगैरे असं.
बरोबर आहे, तेवढं ती चूक ती ती खरं म्हणजे चूक आहे. तुम्ही फॉर्म हे करत असताना त्याच वेळेला फिलअप करायला सांगितलं पाहिजे होतं आणि नुसतं फिलअप करून नाही, त्याचे पुरावे देखील त्याच वेळेला मागायला पाहिजे होते, जोडून घ्यायला पाहिजे.
हम्म. जोडून घ्यायला पाहिजे.
ती चूक आहे. त्याच्यामुळे काय झालं, आता एखाद्याने जन्मतारीख त्या फॉर्ममध्ये जर लिहिली असेल आणि आता त्याच्या वारसाला ती जन्मतारीख त्याने काय लिहिलेलं माहीत नाही, त्याच्यामुळे त्याचा फॉर्म ऑनलाईन ओपनच होत नाही.
हम्म. हो.
म्हणजे हे केवढी तरी मोठ्या चूक आहेत. असे कितीतरी लोक हैराण झालेत अक्षरशः ते हे करून.
आणि काही कामगार आहेत ते पूर्णतः निरक्षर आहेत.
बरं, काय दुसरं असं आहे, मग असे अर्धवट राहिलं आपलं की बरेचसे आता आपल्याकडे पूर आलेले आहेत, माहिती आहेत.
हो.
म्हणजे ह्या अठरा वीस वर्षामध्ये पूर आलेले आपल्याकडे उदाहरण वादळाने झालेले आहेत. कुठेतरी एक गावच्या गाव डोंगर कोसळल्यामुळे त्याच्यामध्ये झालेले. अशा ठिकाणचं जर एखादा काम करत तर कुठून पुरावे आणणार ते, हा प्रश्न आहे.
विस्थापित झालेत. बरोबर.
बऱ्याचशा ठिकाणी आता श्रीवर्धन या ठिकाणी मोठं वादळ आलं होतं, अक्षरशः घराचे घरं संपूर्ण कोलमडून गेली होती. असे लोक काय करणार, जसं तुम्ही म्हणाल घरी शिफ्ट होताना सुद्धा माणसांकडून कागदपत्र मिळत नाहीत, गाळ होतात. आता तुम्ही त्याच्यावरच बोट ठेवलं, हे तुम्ही आणलं नाही, हे पाहिजेच हे पाहिजे, ते ते बरोबर नाही. त्या सर्व्हिस सर्टिफिकेटसाठी एवढे पुरावे दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच पुरावे देऊन सुद्धा सर्व्हिस सर्टिफिकेट आणा म्हणून सांगतात, हा अक्षरशः मूर्खपणा आहे तो त्यांचा. कारण त्यांच्या तिथे बसलेल्या त्या मुलांना काही कळत नाही. म्हणून आमच्या तक्रारी सतत आहेत त्यांच्यावर, फोनवरून तक्रारी करतोय, काही पत्रावर करतोय आम्ही. आणि निश्चितच आहे की ज्या वेळेला प्रत्यक्ष हे करतील त्यावेळेला ज्या लोकांना मिळाले नाही त्याच्यासाठी आम्ही भांडणारच, हे निश्चित आहे.
हम्म हम्म. आपल्याला निदर्शनास येत आहे की काहींनी एकदाही फॉर्म भरलेला नाहीये. म्हणजे दोन हजार अकरा ला मला वाटतं पहिला फॉर्म जे आहेत म्हाडासाठीचे, ते पहिला अर्ज जो आहे तो तेव्हा निघालेला होता. पण काही जणांना काही कारणं असतील किंवा कधी कधी लोकांना असं वाटतं की त्याचं गांभीर्य लक्षात येत नाही किंवा नंतर ते कळतं, उशिरा कळतं, त्यामुळे राहून गेले.
असे बरेचसे लोक आहेत आतापर्यंत जवळजवळ हजार हजार दोन तीन हजार लोक जवळजवळ असे आहेत की ज्यांनी खऱ्या अर्थाने फॉर्म भरले.
मग आता त्यांचं काय होणार की ज्यांनी एकदाही फॉर्म भरला नाही, पण त्यांच्याकडे पुरावे मात्र आहेत सर.
त्याचं कारण असं आहे की काही लिडरशिप करणारे लोक आहेत, गिरणी कामगारांचे नेते म्हणून म्हणणारे, काही लोकांनी हे फॉर्म भरू नका आणि ते फॉर्म अक्षरशः कैलास लस्सीवाला जो दादरला आहे त्या ठिकाणी ते फॉर्म फाडून टाकले होते की आम्हाला हे असं नाही, आम्हाला फुकट घरं मिळाली पाहिजेत म्हणून हे फॉर्म भरू नका असं त्यांनी सांगितलं होतं.
हा. अरे बाप.
त्याच्यामुळे बरेचसे लोकांनी फॉर्म भरले नाही, वंचित राहिलेले आहेत. असं परत जसं मी म्हणतो ब्याऐंशीच्या संपामध्ये संपामध्ये भाग घेणारे काही सगळेच कामगार नव्हते, परंतु भीतीपोटी ते येत नव्हते काम. त्यावेळची परिस्थिती तशी होती, दहशत चालली होती थोडीशी, त्याच्यामुळे बरेचसे लोक घाबरून येत नव्हते कामाला आणि त्याच्यामुळे ते नोकरीपासून वंचित राहिले, त्याला नोकरीवर काढण्यात आलेलं आहे. परंतु अशा लोकांना घ्यावं असं आम्ही सगळ्या संघटनेने विनंती केली. सरकारने तो एकोणीसशे ब्याऐंशीचा कट ऑफ डेट ठेवलं एक एक ब्याऐंशी, कारण संप झाला होता अठरा ब्याऐंशीला, म्हणजे अठरा जानेवारी ब्याऐंशीला संप झाला आणि सतरा तारखेपर्यंत तो कामावर होता असा त्याचा अर्थ होतो.
हम्म.
म्हणजे त्याला तो चान्स मिळेल म्हणून एक एक कट ऑफ डेट आम्ही मान्य केली सगळे.
हम्म.
त्याच्यामुळे त्या ब्याऐंशी पूर्वीचं जर कोणी असेल तर त्याला तर घर मिळणारच नाही, परंतु ब्याऐंशी नंतरचं असेल आणि फॉर्म भरायचा राहिला असेल तर सरकारने एक वेळ त्यांचा विचार करून काहीतरी त्याच्यामध्ये मार्ग काढला पाहिजे.
पण म्हणजे अजून तो मार्ग निघालेला नाहीये,
ना अजून नाही. आता तीन वेळा त्यांनी संधी दिली होती दोन हजार बारा पासून, दोन हजार बारा पासून सोळा पर्यंत.
कारण काही केसेस मी स्वतः सुद्धा बघितले की ज्यांच्याकडे सगळे कागदपत्र आहेत पण त्यांनी आतापर्यंत फॉर्म भरला नाही, म्हणून ते आज पात्र ठरत नाहीये.
हो बरोबर आहे, फॉर्म भरलाच पाहिजे. तीन वेळा संधी सरकारने दिली होती सहा वर्षामध्ये, दोन हजार बारा ते सोळा पर्यंत तीन वेळा संधी दिली होती ऍक्सिस बँकेत आणि सारस्वत बँकेत.
हम्म.
संधी देऊन सुद्धा जर फॉर्म भरला नसेल तर ते चूक आहे खरं म्हणजे, कारण पेपर आउट केलं होतं, आम्ही देखील आमच्या संघटनेकडून पेपरला दिलं होतं, शिवाय म्हाडाने देखील पेपरला दिलं होतं, ते फॉर्म भरायला पाहिजे होतं. ठीक आहे, तरी देखील दोन तीन हजार लोक जे आहेत त्या बाबतीत सरकार ह्या अधिवेशनामध्ये विचार करणार असं सुनील राणे म्हणून सनियंत्रण कमिटीचे आता अध्यक्ष झालेले आहेत, त्यांनी कामगारांना आश्वासन दिलं होतं की आम्ही ते त्यांना परत फॉर्म भरण्यासाठी एक वेळ संधी देऊ.
हम्म.
आता प्रश्न कॉम्प्लिकेटेड कसं होतं बघा. आता एक तर काय झालंय की गिरण्यांच्या बऱ्याचशा अजून जागा ज्या आहेत तिथे घरं अजून बांधायची आहेत. आता त्या गिरण्यांच्या कामगारांना ह्या लॉटरीत घेतल्यानंतर काही वेळेला ते आता हे मुंबईच्या बाहेर म्हणजे पनवेल, ठाणा वगैरे, पनवेल, कल्याण ह्या साईडला ह्या साईडला जाणार.
रायगड, हो.
आता ह्या साईडला त्यांची लॉटरी लागली ते तिकडे गेल्यानंतर पुन्हा त्यांना गिरणीत ज्या वेळेला बांधून होईल आता त्यावेळेला त्यांना तो संधी मिळणार नाही. असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. आता उदाहरणार्थ बॉम्बे डाईंगचे लोक आहेत, पहिल्या लॉटरीमध्ये बरेचसे लोक तिकडे इंडिया बुलमध्ये त्यांना नंबर लागले. आता बॉम्बे डाईंगची जवळजवळ साडेतीन हजार घरं बांधून झाली, बांधून झाल्यानंतर लॉटरी निघाली त्यांची. आता त्या लोकांनी त्याच वेळेला नाकारलेली ती घरं, म्हणून त्यांना परत ह्या लॉटरीमध्ये घेतलं म्हणून ते आहेत. त्यातल्या काही लोकांना लागले, जे उरतील ते बाहेर जातील, तो भाग वेगळा, पण निदान तिथे बांधलेली घरं मिळाली पाहिजे हा हेतू जो आहे कामगारांना त्यांच्याच मिलमध्ये मिळाली पाहिजे.
हम्म. हम्म.
परंतु त्यांच्या मिलमध्ये सगळ्यांना मिळू शकत नाही. त्याचा अर्थ असा आहे की ॲव्हरेज जर आपण गिरणीची सरासरी पकडली तर साडेतीन चार हजार लोक होतात, त्यातले समजा पाचशे घरं एका मिलची असेल तर साडेचार हजार चार हजार लोकांना ती घरं पूर्ण देऊ शकत नाहीत, पाचशेच लोकांना मिळणार. मग उर्वरित लोक जे आहेत ते मग अशा ठिकाणी त्यांना जावं लागेल. महाराष्ट्र, मुंबई महानगर प्रदेश.
पण मग आपल्याकडे याला जोडून मी विचारते की मग आपल्याकडे संघटनेतर्फे असा काही डाटा तयार केला गेला आहे का की बाबा आत्ता ऍट प्रेझेंट या मिलमधले इतक्या लोकांनी फॉर्म भरलेत, त्यातले एवढे पात्र झालेत, असा एक जे प्लॉटिंग आपण म्हणतो तसं काही झालेलं आहे का, की ज्यामुळे तुम्हाला सुद्धा कळणं सोपं होईल आणि तुम्हाला पत्रव्यवहार करणं किंवा त्यांच्यापर्यंत ते पोहोचवणं सरकारपर्यंत हे सोपं होईल, अशा दृष्टीने काही तुम्ही काम करता आहात का?
नाही, काही मिलचं आमच्याकडे आहे, पण संपूर्ण डाटा आम्ही सगळ्या अठ्ठावन्न मिलचं घेतलेलं नाही आहे.
हा,
हा, तो घ्या, मिळेल त्यांच्याकडे. तसं कॉम्प्युटराईज बटन दाबल्यानंतर ते सगळं एकत्र जाईल.
पण तो घेतला तर कदाचित ते सोपं होऊन जाईल की बाबा तिथल्या तिथल्या लोकांना किती.
ते काही कॉम्प्युटरवर एकत्र करता येईल.
हा हा, बरोबर आहे,
समजा लिस्टमध्ये आता लागलेले नंबर ज्यांचे आहेत त्यातले मिल वाईज जर बटन दाबलं तर ते मिल वाईज नंबर मिळतील सगळ्यांचे, प्रश्न येणार, ते घेता येईल आपल्याला.
बरोबर आहे, बरोबर. आणि दुसरं, आता सुद्धा अनेक जे म्हणजे आता वेळ जी आहे ती वाढवून मिळालेली आहे, ती आता लास्ट तारीख कधीपर्यंत आहे?
आता चौदा जानेवारी दिलेली आहे. आम्ही मागणी केली होती की मुदत वाढवून मिळायला पाहिजे, कारण लोकांची हेळसांड झालेली आहे, लोकांना पुन्हा पुन्हा बोलवलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं सक्सेस म्हणून असा शब्द जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्यांना सतत गिरट्या मारा.
हम्म.
दुसरं असं आहे की सर्टिफिकेट मिळवण्यासाठी गिरट्यांमध्ये आता पूर्वीचे क्लार्क राहिलेले नाहीत, जे कोणी नवीन आहेत त्यांना हे सगळे कागदपत्र शोधणं शक्य नाही, कारण त्यांच्याकडे सगळ्यांकडे ते रजिस्टर आहे असंही नाही आहे. काही गिरण्यांचे मालक तर इथे नाहीत आज सुद्धा.
हम्म.
उदाहरणार्थ मातुल्य मिल मालकच पळून गेलाय, ज्याला दिलंय तोही पळून गेलेला आहे, म्हणजे कोणीच नाही इथे, तर करायचं काय त्या लोकांनी?
हम्म.
ब्रॅडबरी मिल बंद आहे, बंद आहे म्हटलं तर त्यांचे कागदपत्र मिळतच नाहीत, कोण देणार?
हम्म.
तिथे लिक्विडेशनमध्ये गेलेले आहे नव्हतं त्याच्यामुळे.
आणि तेव्हा कॉम्प्युटरायझेशन झालेलं नव्हतं ना?
आणि शिवाय ब्रॅडबरी मिल लिक्विडेशनमध्ये होती जवळजवळ बावीस तेवीस वर्ष जास्त झाली लिक्विडेशनमध्ये, कसं काय होणार असं?
हम्म. हम्म.
स्वदेशी मिल बंद होती, त्यांचा रिझल्ट लागलेला नाही, आता त्यांची ॲग्रीमेंट होऊन त्यांना पैसे मिळणार आहेत, तोपर्यंत तुमची मुदत जर संपली तर स्वदेशी मिलचे कामगार एकालाही घर मिळणार नाही असं त्याचा अर्थ होईल.
हम्म. हम्म. हम्म.
कारण काय, तुमची मुदत संपली आणि त्यांना सर्टिफिकेट द्यायला कोणी आहेत नाही अस्तित्वात.
हम्म.
आता आम्ही तिथे आम्ही उभं करतोय, तोपर्यंत जर मुदत वाढवली तरच त्यांना शक्य आहे, म्हणून आता ती वाढवून आम्ही ते कामाला लावलेलं आहे आणि त्यांना सर्टिफिकेट द्यायला सुरुवात केलेली आहे, नाहीतर ते घरापासून वंचित राहिले असते.
हम्म. अच्छा. हम्म. आणखीन एक गोंधळ मी बघते आहे, तर त्याबद्दल लक्षात येते की अनेकांचं आधार कार्ड आणि त्या त्यामुळे सुद्धा गोंधळ होतोय.
तसं होतं का? हो, आधार कार्ड लिंक पाहिजे मोबाईलशी. आता बरेच वेळा आता गिरणी कामगाराचं तुम्हाला सांगा, अँड्रॉइड कोणाकडे नाही ही तक्रार आम्ही केलेली आहे.
हा,
असं असताना तुम्ही कसं काय सांगताय की हे सगळं आधार कार्डशी लिंक वगैरे पाहिजे? खरं म्हणजे आधार किंवा पॅन कार्ड याची काही आवश्यकता नव्हती आहे. तुम्हाला फक्त गिरणी कामगारांचे पुरावे दाखल करायचे आहेत, त्यासाठी ह्या गोष्टी आवश्यकता. पण ते ओपन करण्यासाठी आधार कार्ड पाहिजे, त्याला लिंक पाहिजे. मग तो बिचारा कामगार कोणाचा तरी बाजूचा मुलगा असेल त्यांचा किंवा मुलगी असेल किंवा शेजारी असेल, त्यांचाच नंबर देऊन टाकतो, करणार काय? अशी परिस्थिती आली.
पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी तशा गंभीर आहेत की अनेकांकडे मोबाईल येणार कुठून?
गंभीर आहेत, पण ते गंभीर कोणी घेत नाही, कारण त्यांना ते लाईटली वाटतं. त्यांना काय होतं, म्हाडाचं अधिकाऱ्यांना काय वाटतं की त्यांची जी काही लॉटरीची पद्धत आहे म्हाडाची, सर्वसाधारण जनतेसाठी जी काही लॉटरी काढतात तेच नियम इकडे पण लागू, तसं नाही करता येत.
हम्म.
त्यांना हे लक्षात येत नाही.
हम्म.
बऱ्याचशा गोष्टी तशा झालेल्या आहेत.
पण मग आता तुम्ही जे क्रायटेरिया जे ठेवलेले तेरा कागदपत्र, तर त्याच्यातली किमान एखाद दुसरं जरी कागदपत्र असलं तरी सुद्धा
तरी ते ग्राह्य धरलं पाहिजे आणि त्याने तो त्या कामगारांना पात्र केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
हे तुमचं म्हणणं आहे, पण म्हाडाचं काय म्हणणं आहे?
येस, त्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार की या गोष्टीवर जर त्यांच्याकडे पी एफची स्लिप असेल, पगाराची तिकीट असेल, तर ती एक जरी पुरावा त्यांनी दिला असला तरी त्याला पात्र केलं पाहिजे. त्याचं कारण काय, ती पी एफची स्लिप आहे याचा अर्थ तो कामगार इलिजिबल आहे असा त्याचा अर्थ.
हम्म, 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 हम्म. पण ते त्यांनी मान्य केलेलं नाही अजून.
म्हणजे अजून तसं लक्षात येते, ते ओरलच चाललंय, नाही बघू आम्ही बघू असं चाललंय.
अच्छा, मग पत्रव्यवहार त्या संदर्भाने काही झालाय का?
ठीक आहे, हो केलेलं आहे आम्ही पत्र केले.
अच्छा, पण मग आता जे काही कामगार ज्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरलेला नाहीये किंवा ज्यांना भरायची इच्छा आहे, अशा सगळ्यांना तुम्ही काय सांगाल? आणि कि ही जी मुदत आहे चौदा जानेवारी, ही कदाचित वाढण्याची शक्यता आहे की ही अंतिम मुदत आहे?
नाही, मला वाटत नाही ते वाढवतील असं. त्याचं कारण असं आहे की त्याने दोन चार महिन्यापूर्वी लॉटरी आम्ही काढतो म्हणून सांगितलं होतं. जी आता पाच हजार घरं तयार आहेत त्याची लॉटरी काढतो सांगितलं, पण मध्येच हे पुराव्याचं हे आलं, त्याच्यामुळे ते ऑनलाईन पुरावे जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत ते लॉटरी काढू शकत नाहीत असं त्याचा अर्थ होतो.
हं. हं, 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 हं.
एक दुसरं असं की ज्यांनी आता फॉर्मच भरले नसतील त्यांना संधी दिली पाहिजे असं आपण सांगितलेलं आहे. आणि त्यांना संधी दिली तर मग ते सुद्धा ह्या पात्रतेच्या ह्याच्यामध्ये आले पाहिजेत. ते जर आले तर पुन्हा लॉटरी काढायला आणखी वेळ होईल त्याच्यामध्ये, कारण अधिक वर्ष पण जाईल कदाचित.
हं, हं, हं.
म्हणजे जी दो पाच
मग कदाचित मग ते जे आता आले त्यांना पहिल्यांदा घेऊन ती एक लॉटरी तरी किमान निघावी असा प्रयत्न संघटनांचा आहे.
हा किंवा त्यांनी सरकारने असं करावं की ह्या लोकांचं एक तर पूर्ण आम्ही त्यासाठी तक्रार असं करतोय की आज जवळजवळ दीड लाख लोक बाकी आहेत.
हं.
आता तुम्ही जर घरं बांधतायत पाच पाच वर्षाला, जर तुम्ही पाच हजार घरं बांधता पाच वर्षाला, याचा अर्थ एका वर्षाला एक हजार, जर एक लाख पन्नास हजार कामगार आहेत, बरोबर आहे, त्यांना घरं तुम्ही एक एक वर्षाला जर एक एक हजार घरं बांधत असाल तर वर्ष किती लागतील? दीडशे वर्ष लागतील. मग तुम्ही दीडशे वर्ष तोपर्यंत ठेवणार का?
हं, प्रलंबित करून.
हा, म्हणजे तुमचे कोणाचे आई, तुमचे आई वडील किंवा तुमची पिढीच राहणार नाही तोपर्यंत दीडशे वर्ष.
आणि आतापर्यंत मला वाटतं अनेक जागा निघाल्या. हो, आणि मागे सुद्धा आपण या मुद्द्यावर बोललो होतो की रिपेअर बोर्डच्या जागा आहेत किंवा एस आर एस मधनं ज्या काही जागा निघतात त्या.
ह्या सगळ्या सूचना केलेल्या आहेत. इव्हन आम्ही मिठागरची जागा जी विक्रोळीपासून ते पूर्व भांडूप मुलुंडपर्यंत जी आहे ती वापरा, तेही सांगितलं होतं.
हं.
किंवा इकडे बीपीटीची जागा आता ती सगळं बीपीटी गेले तिकडे जेएनपीटीला गेलेलं आहे, फार मोकळी जागा झालेली आहे, तिथे काही घर देऊ शकतात.
हो.
रिपेअर बोर्ड आज जवळजवळ किती ठिकाणी, छापन ठिकाणी म्हाडाच्या वसाहती आहेत, त्याच्यामध्ये संक्रमण शिबिर आहेत, हा कोळीवाडा आहे आपला सायन कोळीवाडा आहे, त्याच्यामध्ये रमाबाई कॉलनी आहे, त्याच्यामध्ये घाटकोपर टागोर नगर आहे, घाटकोपर आहे, कन्नवर नगर आहे, अशा बऱ्याच ठिकाणी रिपेअर बोर्डाचे हे आहेत. इकडे बोरिवली साईडला आहेत, कांदिवली साईडला घर आहेत रिपेअर बोर्ड. ती रिपेअर बोर्ड तिथे जर टावर बांधले तर तिथे सुद्धा अधिक घरं तयार होतील, ती सुद्धा गिरणी कामगारांना द्यायला हरकत नाही. इव्हन आता जी गिरणी कामगारांची घरं बांधले त्याच्यात देखील रिपेअर बोर्डासाठी काही पट भाग ठेवलेला आहे. म्हणजे म्हाडाने जे काही पन्नास टक्के जागा घेतलेली आहे सरकारकडून किंवा गिरणी गिरण्यांच्या मालकांकडून, त्याच्यामध्ये त्यातला पन्नास टक्क्यातला पन्नास टक्के हिस्सा गिरणी कामगारांना द्यायचा असं त्यांनी हे केलेलं आहे. तर तो न देताना आमचं असं म्हणणं होतं की उरलेला जो पन्नास टक्के गिरणी कामगारांसाठी आणखी रिपेअर बोर्डासाठी वापरताय, तो रिपेअर बोर्डासाठी वापरताय, ते जर घरं तिथे दिली तर त्या कामगारांना त्याच जागेवर घरं मिळतील अधिक.
मग इच्छाशक्तीचा अभाव आहे.
हा, म्हणजे ते करायला हरकत नव्हतं, कारण रिपेअर बोर्ड तुमच्याकडे फार मोठ्या प्रमाणात आहे. असं असताना तुम्ही हे अडवून ठेवल्यासारखं झालं. एवढंच काय, पण आता सेंचुरी सारख्या ठिकाणी सेंचुरी सारख्या ठिकाणी सेंचुरी मालकाने जे काही घरं बांधलेली आहेत त्या ठिकाणी रिपेअर बोर्डाची घरं वेगळी, पुन्हा भाडं आणखी परत दहा टक्के त्यातला कोटा ठेवते ते वेगळं.
हम्म.
म्हणजे अशा पद्धतीची घरं नुसती राखून ठेवलेली आहेत.
हम्म.
त्याच्या पलीकडे तुम्हाला सांगतो की दहा टक्के म्हणून संपूर्ण मुंबईमध्ये बघितलं तर जवळजवळ दहा लाखाची वर घरं आहेत दहा टक्के कोट्यातली.
हम्म.
परंतु सरकारने आता दहा टक्के कोट्यातली घरं द्यायचं बंदच केलंय. मग दहा टक्के कोट्यातली म्हणजे एखादा बिल्डर बांधत असताना त्याने जर पन्नास घरं बांधली तर ती पाच घरं सरकारची, पाचशे बांधली तर पन्नास घरं त्याची सरकारची होत. अशी जवळजवळ दहा लाखाच्या वर घरं आहेत. पण सरकारची मानसिकता पाहिजे ना देण्याची, ते देऊ शकतात ना, आणि त्याच रेटने देऊ शकतात.
हम्म.
बांधकामाचाच रेट असतो ज्या वेळेला बांधलेला असेल त्या.
सरकारी इच्छाशक्तीचा अभाव आहे.
पण नाही, ती पडू नये पडू नये ती एवढी झालेली आहेत की त्याच्यामध्ये दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वर्षाची घरं आहेत आणि ती एवढी खराब झालेली आहेत की ती बांधलेला खर्च आहे तो आता रिपेअरिंग करण्यासाठी तेवढाच खर्च लागला, अशी परिस्थिती आहे.
हम्म. हम्म. आता साधारण किती लोकांनी आपल्याकडे पण इथे सुविधा तुम्ही निर्माण करून दिलेली आहे राष्ट्रीय मिल मजदूर संघातर्फे, तर किती पर किती लोकांनी लाभ घेतला?
जवळजवळ दहा ते बारा हजार लोक इथे आता आमच्याकडे येऊन गेले.
अच्छा.
आम्ही संपूर्ण इथेच नाही, इथे मी जवळजवळ बारा कॉम्प्युटर आणि आमचे सगळे पदाधिकारी काम करतायत, आमच्या ऑर्गन सेक्रेटरी इथे काम करतायत आणि व्यवस्थित समजावून सांगतात त्यांच्या कॉम्प्युटरवर ऑनलाईन काय काय नाही, अडचण असेल त्यांना काही सर्टिफिकेट पाहिजे असेल किंवा काय असेल तर गिरडीमध्ये पाठवायचं. त्यांना जे जे काही मदत करायची तेवढी सगळी मदत आम्ही करतो या ठिकाणी. एवढे करून आम्ही थांबलो नाही, तर आम्ही तिकडे पुण्याला आळेफाटा आहे, तिकडे कापूरहोळ आहे, नेसरी आहे त्या ठिकाणी कोल्हापूरला त्या ठिकाणी आम्ही चालू केलेलं आहे. शिवाय आम्ही अलिबागला चालू केलेलं आहे, आम्ही मालवण सिंधुदुर्गामध्ये चालू केलेलं आहे. आणि आतापर्यंत आमच्याकडून जवळजवळ दहा ते बारा हजार कॉम्प्युटरवर ऑनलाईन फॉर्म भरले गेले.
अच्छा.
आम्ही एवढे केले.
अच्छा. आणि हे सगळं शुल्क आहे की सशुल्क आहे की विनामूल्य?
शिवाय नाही, आम्ही विनामूल्य. इवन आमच्या अध्यक्ष माननीय सचिन भाऊंनी सांगितलेलं आहे की एवढे लोक येतात तिथे उभं राहतात, त्यांना बसायला द्या. आम्ही ते खुर्च्या दिल्या त्यांना बसायला, आणि आम्ही चहा पण या ठिकाणी ऑफिसमध्ये येणार आहे त्यांना चहा पण देतो. कारण एक दोन तास जातात, कधी कधी सरोवर यांचे बंद पडतात, दोन दोन दिवस सरोवर पण चालत नाहीत, दोन दोन तीन तीन तास जवळजवळ आठवड्यातून तीन दिवस असं होतच, त्याच्यामुळे लोकांना थांबावं लागतं. ही परिस्थिती आहे.
हम्म हम्म हम्म.
चौकशी केली सर होईल चालू होईल चालू असं चाललेलं आहे आणि म्हणून ही मुदत वाढवायला सांगितली आम्ही.
हम्म हम्म हं, हं.
म्हणून त्याने आता ती मुदत वाढवून दिली.
कारण ते पडताळणी करताना जर वेळ लागला आणि तोपर्यंत ती डेट निघून गेली तर मग पुन्हा ती अपात्र होण्याची शक्यता जास्त आहे ना.
हो, तर शक्यता आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी म्हाडाने किंवा लेबर कमिशनरला लक्षात घेतल्या पाहिजेत आणि ह्या कामगारांना न्याय दिला पाहिजे. एक जरी पुरावा असला तरी तो ग्राह्य धरलाच पाहिजे. जर नाही धरला तर आम्ही त्याची इन्क्वायरी करणार किंवा आम्ही पुढे पुढे आम्ही त्यांच्यासाठी न्यायासाठी लढू, हे निश्चित आहे.
हं. हं, हं, हं. सर धन्यवाद. तुम्ही अ, कामगारांना कशा पद्धतीने अजूनही अ, संधी आहे त्यांना उपलब्ध, तर ह्या एक महिन्याचा जो काही कालावधी आहे त्याचा जास्तीत जास्त फायदा जो आहे तो कामगारांनी घ्यायला हवाय.
जास्तीत जास्त वापर.
आणि आपल्याकडे किती ते किती असतो वेळ, किती ते किती आहे?
सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत.
संध्याकाळी दहा ते सहा. तर अ, मला असं वाटतं मंडळी आणि सगळे जे कामगार बंधू भगिनी आपले जे ऐकत आहेत त्या सगळ्यांनी सुद्धा ही जी गोष्ट आज सरांनी सांगितली ती लक्षात ठेवायला हवी. सकाळी दहा वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत राष्ट्रीय मिल मजदूर संघ मुंबई तसंच सांगली इथला जो पत्ता आहे आणि फोन नंबर जो आहे तो मी या व्हिडिओमध्ये देईनच शेवटला.
हो,
तर त्या सगळ्याचा तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी लाभ घेऊन तिकडे आपला जो अर्ज आहे, अ, पडताळणी आहे ती त्यामध्ये सहकार्य करून तुमची माहिती पूर्ण दिली पाहिजे आणि अ, लवकरात लवकर ते भरून आपण आशा करूयात की कामगारांसाठीची जी अ, अ, सोडत आहे घरांची ती लवकरात लवकर निघेल.
हो, निघेल.
आणि सर खूप छान पद्धतीने तुम्ही काम करतात आणि अ, लोकांना मार्गदर्शन करतात, त्यासाठी तुमचे सगळ्यांचे सुद्धा अ, खूप खूप अभिनंदन आहे आणि कौतुक आहे, कारण तुम्ही विनामूल्य करतात.
धन्यवाद, धन्यवाद. हा,
कारण काही ठिकाणी अ, काही एक नॉमिनल पैसे जे आहेत ते घेतले.
पैशाच्या व्यवहार चालले, पैशाच्या व्यवहार फसवलं जाते, कामगारांच्या परिस्थितीचा फायदा घेतात बरेचसे लोक. ते होता कामा नये, खरं चूक आहे.
हम्म, हम्म, हम्म. पण मग ते तुम्ही अ, सांगत नाही आहात का?
नाही नाही, आम्ही सांगतो म्हणजे आम्ही पेपरला पण दिलं तर बाबा लक्ष ठेवलं पाहिजे, म्हाडाने सुद्धा या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, त्याची एन्क्वायरी केल्या पाहिजेत, परंतु कोणी तशी लक्षात घेत नाही. आता तर आम्हाला असं ऐकायला मिळालं परवा की अनेक लोक अडीच हजार रुपये घेतात आणि ज्या कामगारांचे ब्याऐंशीच्या पूर्वीचे आहेत तुम्हाला आम्ही घर मिळवून देतो असं सांगून म्हाडाच्या ऑफिसमध्ये मिटिंग घेतली. तर म्हाडाच्या ऑफिसमध्ये मिटिंग म्हटल्यानंतर सगळे लोक धावत आले सगळे आणि त्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमचे फॉर्म नवीन बरोबर अडीच अडीच हजार रुपये घ्यायला लागले.
हम्म. तर अ, ह्याबाबतही सगळ्यांनी सावधान राहायला पाहिजे की जे ऑफिशियल योग्य पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन इथे मिळणार आहे त्याचा जास्तीत जास्त लाभ सर्वांनी घ्यायला हवा कामगारांनी, आणि आपले अर्ज जे आहेत त्याची पडताळणी आणि अ, सगळी जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायला हवी. सर पुन्हा एकदा तुमचे आभार, तुम्ही आम्हाला ही थोडा वेळ दिलात आणि सगळ्यांना ही माहिती सांगितली.
धन्यवाद ताई, तुम्ही तुम्ही देखील लोकांपर्यंत लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवता त्याबद्दल तुम्हाला पण धन्यवाद.
धन्यवाद सर.
<laughs>